मंडळी नमस्कार. सांगोला नगरपरिषद निवडणुकीनंतर काही दिवसातच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा बार उडेल अशी शक्यता वर्तवली जात असतानाच आता एक नवीन बातमी समोर येताना दिसते. मंडळी, नगर परिषद निवडणुकीनंतर आता थेट महापालिका निवडणूक होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. मंडळी, राज्य निवडणूक आयोगानं उद्या म्हणजे चार डिसेंबर रोजी राज्यातील एकोणतीस महापालिका आयुक्तांना निवडणूक तयारीच्या अनुषंगानं बैठकीसाठी बोलवले. मंडळी, राज्यात एकोणतीस महापालिकांसाठी निवडणूक होणार आहे. मात्र यातल्या दोन महापालिकांनी आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडली आहे. मात्र ही दोन महापालिकांमधली आरक्षणाची मर्यादा दुरुस्त करून याबाबतचा निर्णय तातडीनं घेणं आणि लवकर घेणं शक्य आहे. त्यामुळं जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या अगोदर आता राज्यातल्या महापालिकांची निवडणूक होण्याची दाट शक्यता आहे. मंडळी, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांची निवडणूक पुढं जाण्याची नेमकी कारणं काय आहेत तेही पाहणं महत्त्वाचं आहे. मंडळी, राज्यातल्या तब्बल सतरा जिल्हा परिषदांनी आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडलेली आहे आणि ही पन्नास टक्क्यांची मर्यादा पुन्हा एकदा त्याची पुन्हा नव्यानं रचना करणं आणि ही मर्यादा पन्नास टक्क्यांच्या आत आणणं गरजेचं आहे आणि या सर्व प्रक्रियेसाठी मोठा कालावधी जाऊ शकतो. त्यामुळं राज्य निवडणूक आयोगानं वेळेचा अपव्यय टाळण्यासाठी नगर परिषद निवडणुकीनंतर आता तातडीनं महापालिकांची निवडणूक घेण्याच्या दृष्टीनं तयारी सुरू केलेली आहे. मंडळी, राज्यातल्या एकोणतीस महापालिकांसाठी ही निवडणूक होणार आहे. मात्र या एकोणतीस महापालिकांपैकी नागपूर आणि चंद्रपूर या दोन महापालिकांनीही पन्नास टक्क्यांची आरक्षण मर्यादा अगोदरच ओलांडलेली आहे. मात्र ही दोन महापालिकांमधली आरक्षण मर्यादा मर्यादेच्या आत आणणं आणि निवडणूक कार्यक्रम घोषित करणं हे निवडणूक आयोगाच्या दृष्टीनं सोपं आहे आणि त्याच दृष्टीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आरक्षणाच्या घोळात वेळ वाया घालवण्यापेक्षा महापालिकांची निवडणूक लगोलग घेणं हे निवडणूक आयोगाच्या दृष्टीनं सोपं आहे. आणि मंडळी, त्याचमुळं जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांची ही निवडणूक आता पन्नास टक्क्यांच्या बाहेर गेलेल्या आरक्षणाच्या निश्चितीनंतरच होण्याची दाट शक्यता आहे. मंडळी, राज्य निवडणूक आयोगानं राज्यातल्या एकोणतीस महापालिकांच्या आयुक्तांना निवडणुकीच्या तयारीच्या आढाव्याच्या अनुषंगानं उद्या म्हणजे चार डिसेंबरला राज्य निवडणूक आयोगाकडं बैठकीसाठी बोलावले आणि या बैठकीमध्ये महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं एक मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. मंडळी, राज्यातल्या एकूण पंधरा जिल्हा परिषदांनी पन्नास टक्क्याच्या आतच आरक्षण निश्चित केलेले आहे. त्यामुळं या पंधरा जिल्हा परिषदांच्या निवडणुका घेण्यात कुठलीही अडचण राज्य निवडणूक आयोगाला वाटत नाही. मात्र उर्वरित सतरा जिल्हा परिषदांनी आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडलेली आहे आणि त्याच कारणामुळं ही पन्नास टक्क्यांची सतरा जिल्हा परिषदांची आरक्षण मर्यादा ही काबूत ठेवणं किंवा पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आणणं हे गरजेचं आहे. आणि हे करत असताना या सर्व प्रक्रियेत वेळ जाऊ शकतो आणि केवळ त्याच कारणामुळं सध्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांची निवडणूक ही तुर्तास काही काळ पुढं ढकलण्यात येणार असल्याचं दिसतंय. मंडळी, आपल्याला माहीत आहे की सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीचं राजकीय वातावरण सांगोल्यात तापलेलं होतं. या सर्व राजकीय वातावरणात जिल्हा परिषद आणि पंचायत समितींसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी तयारीही सुरू केली होती. राजकीय मोडही त्याच पद्धतीचा दिसून येत होता. मात्र आता राज्य निवडणूक आयोगाकडून महापालिकांच्या निवडणूक घेण्याच्या हालचाली सुरू असल्याचं दिसते आणि मग त्यामुळं जिल्हा परिषद आणि पंचायत समितींची ही निवडणूक ही काही काळ पुढे जाऊ शकते आणि त्या कारणामुळं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांमध्ये काहीशी अस्वस्थता निर्माण होण्याची शक्यता आहे. मंडळी, सांगोला नगर परिषदेसाठी काल म्हणजे दोन डिसेंबरला मोठ्या चुरशीनं सत्याहत्तर पॉईंट सत्तर टक्के इतकं विक्रमी मतदान झाले आणि या नगर परिषदेच्या निवडणुकीचा निकाल हा आज म्हणजे तीन डिसेंबर रोजी घोषित होणं अपेक्षित होतं. मात्र हा निकाल आता एकवीस डिसेंबरला होणार आहे. त्यामुळे यामध्ये बराचसा कालावधी जाऊ शकतो आणि अशाच परिस्थितीत राज्य निवडणूक आयोगानं आता महापालिकांची निवडणूक घेण्याची हालचाल सुरू केलेली आहे आणि या दृष्टीनं सध्या तयारीही सुरू असल्याचं दिसते. मंडळी, महापालिकांची ही निवडणूक याची आचारसंहिता किंवा निवडणुकीची घोषणा ही येत्या आठ ते दहा दिवसात होण्याची दाट शक्यता आहे. जर असं झालं तर जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुकीच्या अगोदर महापालिकांची निवडणूक होणार आहे हे मात्र निश्चित आहे. मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांमधला महत्त्वाचा घटक म्हणून जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषद आणि महापालिकांकडे पाहिले जात. आता नगर परिषदेची निवडणूक झालेली आहे आणि लगोलग जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होणं अपेक्षित होतं आणि त्या दृष्टीनं झालेली सर्व तयारी, सर्व बैठका या त्याचं सुतोवाच देत होत्या. मात्र आता राज्य निवडणूक आयोगानं महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे. मंडळी, त्यामुळं महापालिकेच्या निवडणुकीनंतरच आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होणार हे मात्र निश्चित आहे.